Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
या भागातील जे प्रश्न आहेत ते प्रश्न ताकदीनं लोकसभेमध्ये मांडायचे आहेत, कारण धोरण दिल्लीत ठरतं, परिणाम गावातल्या माणसाला भोगावे लागतात. त्यामुळं धोरण गावातल्या सामान्य माणसाकडं, कष्टकऱ्याकडं, गोरगरिबाकडं बघून ठरवलं पाहिजे. यासाठी आग्रही भूमिका लोकसभेमध्ये मला घ्यायची आहे. उदाहरणार्थ, अदानीसारख्या श्रीमंत उद्योगपतीला चार पैसे कमावता यावे म्हणून पाम तेलाच्या आयातीवरचा कर कमी करून प्रचंड सवलती दिल्या गेल्या आणि सोयाबीनचा भाव 9,000वरून 4200पर्यंत आला आणि लाखो शेतकऱ्यांच्या आयुष्याची माती झाली. अशा प्रकारची धोरणं ज्यावेळी राबवली जातात त्याला कडाडून विरोध करण्यासाठी म्हणून मला दिल्लीला जायचं आहे. रासायनिक खताचे भाव आज जे वाढलेले आहेत त्याचं कारण केंद्र सरकारनं रासायनिक खतावरची कमी केलेली सबसिडी आहे. ही सबसिडी कमी केलेली असताना नुकतंच संसदेचं बजेटचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात आवाज का उठला नाही? आणि म्हणून यासारखे जे अत्यंत जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ज्याची धोरणं दिल्लीत ठरतात, परिणाम आम्हाला भोगावे लागतात, त्यासाठी त्या प्रश्नावर परखडपणे बोलण्यासाठी, सरकारवर दबाव आणण्यासाठी म्हणून मला ही निवडणूक लढवायची.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.